अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः ध्यानमूलं गुरुरमूर्ति पूजामूलं गुरुरपदं मन्त्रमूलं गुरुरवाक्यं मुक्तिमूलं गुरोर्कृपः मुक्तीमूलम गुरोकृपालम गुरोकृपा तरी गुरु दावेल्या वाटा योनी विवेक तीर्थ तटा बुद्धी जातेनी श्री सद्गुरु निरंजन महाराज आश्रम या आश्रमाच्या ठिकाणी असलेल्या पौर्णिमेच्या निमित्तानं अर्नाळकर काका व त्यांचे परिवार व सहकारी यांच्या वतीनं आपल्या आश्रमामध्ये जे पौर्णिमेचे कार्यक्रम होत आहेत त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या चरणी वंदन करून श्रीगुरूंच्या चरणी वंदन करून श्री सद्गुरू विनयानंद महाराज आदरणीय श्री सद्गुरू आदिनाथ महाराज महाराजांच्या चरणाजवळ बसून जे काही चिंतनं आम्ही शिकलो आणि जे चिंतन आम्ही अभ्यास करतो ते सद्गुरूंच्या कृपेनं आपल्यापुढे पाच दहा मिनटं चिंतन व्हावं अशी आपल्या चरणी प्रार्थना विनंती आहे आणि चिंतन होत आहे तरी वाटा येऊन विवेक तीर्थ तीर्था धोन या जातील संसारामध्ये असू दे श्री गुरुची खूप मोठी गरज आहे तर श्री गुरु जे रस्ता आपल्याला दाखवलेले असतात त्या रस्त्यानं आपण वाट मार्गक्रमण करतो जर कर। पारमार्थिक आपण चिंतन केलं तर आपला आत्मविकास होतो पारमार्थिक प्रगती होत असते तर गुरुदावेल्या वाटा म्हणजे ज्या रस्त्यानं गुरुंनी स्वतः अध्यास केलेला असतो चिंतन केलेलं असतो अभ्यास केलेला असतो ज्या रस्त्यानं गुरु प्रवास केलेला असतात त्या रस्त्यानं जर आपण पारमार्थिक चिंतन जर केलो तर खऱ्या अर्थानं आपण त्या स्वरूपापासून पूर्ण पोचू शकतो मार्ग दाबून गेले आधी दयानिधी संत ते जी पंत चालू जाता न पडे गुंता श्री गुरुंनी स्वतः मार्ग तयार केलेला असतो परंपरेने मार्ग तयार केला असतो आपल्या परंपरेमध्ये ते रस्त्यानं ते सद्गुरू गेले त्या रस्त्यानं जर गेलो तर खऱ्या अर्थानं आपला प्रवास व्यवस्थित सुखरूप होतो कारण त्या रस्त्यावर जात असताना गुरुंनी बरेच तक्के तोले खाल्लेले असतात आणि ते आमच्यासाठी साधकासाठी त्यांना थोले ला घेऊन येत श्रीगुरु आपल्याला मार्ग दाखवत असतात पारमार्थिक आपल्याला आध्यात्मिक चिंतन जर करायचं असेल तर आपल्या अंतकरणावर आपल्या अनंत जन्माचे चुकीचे संस्कार आहेत आणि खूप मोठे चुकीचे संस्कार आपल्याला आपल्या आत्मस्वरूप स्वरूपापर्यंत पोचू दिशे पोचू देत नाही जसं आर आरशावरती धुळीचे पाण्याचे तेलाचे डाग भरपूर असतात ते आरसा स्वच्छ केल्याशिवाय आपलं प्रतिबिंब आरशामध्ये दिसत नाही तसं आपल्या अंतकरणावरती आपल्या अनंत जन्मीचे संस्कार चुकीचे संस्कार आहेत ते स्वच्छ झाल्याशिवाय आपल्या आध्यात्मिक प्रगती होत नाही म्हणून आमचे श्रीगुरु आमचा आदिनाथ महाराज असू दे किंवा श्रीगुरु विज्ञान माउल्या आपली आम्हाला अंतकरणाचं चिंतन खूप करा असं ते सांगायचे पण अंतकरणाचं चिंतन करत असताना अंतकरण पंचक म्हणून प्रकार आहे अंतकरण मन बुद्धी चित्ता आणि अहंकार हे जे अंतकरण पंचक आहे तर ह्या अंतकरण पंचकाचं कार्य वेगवेगळं आहे अंतकरण पंचकामध्ये त्याच्या देवता वेगळ्या आहेत त्याचं तुम्हाला चिंतन व्हायला पाहिजे असे कसं आहे श्री गुरु विनायनंद मौली आम्हाला सांगायचे तुम्हाला अध्यात्मामध्ये जर खऱ्या अर्थान जर प्रगती करायचं असेल तर तुमची दृष्टी सूक्ष्म असायला पाहिजे आमच्या होपरी भागात चांदी व्यवसाय आहे चांदी व्यवसाय करत असताना त्याच्यावरती जे पाळे वगैरे घातले जातात त्या जा अगदी खूप लहान असतात सूक्ष्म असतात ते मग ते सवान्यानं ते पाळे जर घातले तर त्या अलंकारावरती व्यवस्थित होतात जर मोठ्या जर, जर आपल्या किचनमधला जर सवाना घेतला पकड घेतली तर ते बसू शकत नाही तसं आपल्याला आध्यात्मिक जर खऱ्या अर्पण जर चिंतन केलं तर आपली बुद्धी सूक्ष्म असायला पाहिजे मग ते मन म्हणजे काय बुद्धी म्हणजे काय चित्त म्हणजे काय अहंकार म्हणजे काय तर त्याची कार्य काय तर मनाचं काम काय आहे तर संकल्प विकल्प करणे तर मनाची देवता काय आहे तर चंद्रमा तर चंद्रमा जर देवता प्रसन्न असेल मन प्रसन्न असेल तर, बुद्ध का, बुद्ध का तर ते खऱ्या अर्थानं आपल्याला ते मनाचं चिंतन करता येते बुद्धचं का बुद्धीचं काम काय आहे तर बुद्धीचं काम निश्चय करणे आणि निश्चय झाल्यानंतर त्याची देवता आहे ब्रह्मा तर ही त्याची देवता आपल्याला अनुकूल असते आपण आज आश्रमात येणार आहे आपल्या दिवसभर अंतकरणात वृत्त्या उठलेल्या असतात मन म्हणत असेल जाऊया काय नको जाऊया काय नको आज काम आहे आज मित्र येणार आहे नातेवाईक येणार आहे मग त्या ठिकाणी बुद्धीचा प्रभाव जर जास्त असेल तर ती बुद्धी निश्चय करत्या काय नाही आपले नातेवाईक मित्र नंतर भेटतील पण आज सुतार साहेबांचा आश्रमामध्ये कार्यक्रम आहे अर्नाळकर साहेबांचा पौर्णिमेचा कार्यक्रम आहे श्रीगुरूंचं दर्शन होते संतांचं दर्शन होते महात्म्यांचं दर्शन होते स्वाध्याय होतोय सत्संग होतोय म्हणून आपल्या बुद्धीचा निश्चय होतोय आणि निश्चय झाल्यानंतर आपण सगळं टाकतोय आणि आपण आपल्या आश्रमाकडे आपलं ध्येय प्राप्त होतो मग ते करत असताना त्या बुद्धीची जी देवता आहे ब्रह्मा तर ते आपल्याला अनुकूल राहते त्यानंतर चित्त काय करते तर अनुसंधान ठेवते तर अनुसंधान ठेवत असताना त्या चित्ताची देवता आहे नारायण त्यानंतर अहंकार अहंकार काय करते स्वतः अभिना त्याचा अभिमान करत असतो आणि अभिमानाची देवता आहे रुद्र जसं अंतकरण पंचक आहे का तसं कार्य त्याचं आहे आणि कार्याबरोबर त्याच्या देवता आहेत तर अध्यात्मामध्ये मगाशी सांगितलं आपण सूक्ष्मदृष्टीनं जर चिंतन केलो तरच खऱ्या अर्थानं आपल्या आध्यात्मिक प्र प्रगती होत असतात आणि ते करत असताना आपल्या चित्तावर मगाशी म्हटल्यावर मल विक्षेप आवरण हे दोष आहे दोषाचं निराकरण केलं पाहिजे कारण मागच्या आनंद जन्माचं जे पाप आहे आपल्या चित्तावरती ते पाप निष्पाप घ्यायला पाहिजे निष्पाप का जर करायचं असेल तर कर्म शुद्धता असायला पाहिजे म्हणून आमचे श्री गुरु विनानंद महाराज दे आदिनाथ महाराज आम्हाला खूप छान छानपणे सांगतात बाबा तुमचं कर्म व्यवस्थित कर्म कर्म जर आपलं स्वच्छ असेल तर चित्ताची शुद्धता होते आणि चित्ताची शुद्धता झाली तर मग ज्ञानाचा उदय होते त्याच्यासाठी आमच्या श्रीगुरूंच विनयानंद महाराजांचं आम्ही एक दोन तीन एक दोन दृष्टांत देतो आणि मी चिंतन थांबवतो कर्म कसं असायला पाहिजे आम्ही श्रीगुरु माऊलींच्या घरी सहवास असायचा जायचो आम्ही माऊली वगैरे असायचो सारखा आश्रमाचे ग्रंथ प्रकाशन करायचे ग्रंथाची माहिती घ्यायची ग्रंथाची बारकावे सगळे तपासायचे रात्री दहा अकरा बारा वाजलं तरी मी ते माऊली अगदी माऊली एकदा ते मनावर घेतलं तर ते काम पूर्ण झाल्याशिवाय विज्ञान महाराज सोडायचंच नाही ते मग ते जेवणाची फिकीर करायची नाही तहाण्याची फिकीर करायची नाही मग त्याला किती कष्ट पडते हे फिकीर करायचे नाही मग हे करत असताना ग्रंथ माहितीवर घेत असताना साडे आम्ही मौलीवर होतो साडे दहा अकरा वाजले ते पावणे अकरा वाजले ते आणि मला वाटते ह्या गोष्टीला कमीत कमी बारा तेरा वर्ष किंवा चौदा वर्ष झाली असतील मग त्यांनी ते आपल्या मोबाईलला सगळं सर्च केलं सर्च करता असताना त्यांना आठवलं की बाबा आपल्या संस्थेचे काम राहिले मग ते अमुक हे वाहन फक्त गेले काय रात्री साडे दहा अकरा वाजता गेले काय खात्री करायसाठी तिने आपला मोबाईल ऑन केला आणि त्यांना मोबाईलवरती दिसायचं सगळं किती वाहन गेली किती राहिलं काय हिशोब रात्री दहा वाजता ते सगळा तिथले कोण संस्थेमधले साहेब आहेत सगळा हिशोब घ्यायचा आणि रात्री मग ते थांबाय मग साडे दहा अकरा वाजता साडे दहा अकरा वाजता एक प्रसंग आला महाराजांना काहीतरी आठवलं ते बघत असताना त्यांच्या दृष्टीत कि बाबा गेट आहे आणि गेटच्या समोर काय तर सायकल अडवी लावल्या ते सुद्धा महाराजांना मा, खपायचं नाही स्ट्रीट म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि स्वच्छ असल्या पाहिजे असं महाराजांचा स्वच्छ आग्रह असायचा मग त्या गेटवरती सायकल लावलेली महाराजांना ते लक्षात आलं लगेच महाराजांनी त्यावेळी गेटवर वॉचमॅनला फोन केला तर सांगितले अशा शिवाना अजून येणार आहे आणि सायकल चुकी लागल्या मला सीसीटीव्ही मध्ये दिसतंय लक्ष नाही तुमचं मग त्या वाचमॅनला तिने विनंती केली की सांगितलं की बाबा तुमचे कामाकडे लक्ष नाही कामा तुम्ही कामाक लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय महाराजांचं सहा वाजता दुटी संपलेले असत्या पण रात्री दहा साडे दहा वाजता सुद्धा महाराजांनी एवगूर संस्थेमध्ये लक्ष दिलं की त्या कामात लक्ष दिलं की कामामध्ये स्वच्छ पारदर्शकपणे तिने महाराजांनी कार्य केलं म्हणजे जिथं आपल्या वाटण्याला जे कर्म व्यवस्थित आहेत ते कर्म जो पण आम्ही व्यवस्थित करत नाही तो पण आमच्या अंतकरणाची शुद्धता होत नाही आणि अंतकरणाची शुद्धता झाल्याशिवाय आपल्या चित्ताच्या ठिकाणी ज्ञानोदय होत असं महाराज खूप पत्नी सांगायचे दुसरं उदाहरण एक सांगतो महाराजांच्या बाबतीत पूर्वीच्या काळात ल मौलींच्याकडं संस्थेचा एक फोन असायचा आणि मौलींचा वैयक्तिक फोन असायचा आणि मग आपले कोण मित्र गेले साधक वगैरे गेले तर त्यांच्याशी जर बोलायचं असेल तर स्वतःच्या फोननं महाराज बोलायचे संस्थेच्या फोनला अजिबात हात लावायचं नाही जर संस्थेचं काम असेल तर मात्र संस्थेच्याच फोनचा फोनचा वापर करायचे म्हणजे इतके पारदर्शक इतके स्वच्छ इतके निर्मळ आणि इतकं अनुसंधान ठेवून त्या महाराज प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक गोष्टी कार्य करत असताच्या अशा खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत संस्थेमध्ये काम करत असताना महाराजांनी असं लक्षात आलं की बाबा आपल्या गाड्या भरपूर आहेत वाहनं भरपूर आहेत आणि प्रत्येक वेळी सर्व्हिसिंगला ठेवणं ती वाहनं बरोबर नाही खर्च वगैरे वाढत असतोय संस्था खर्च वाढत असतोय त्या आपल्याला परवडणार नाही महाराजांनी म्हणजे धनवडे आपले विज्ञान माउलींनी ते अभ्यास करून संचालकांची चर्मानांची परवानगी घेऊन सर्व्हिसिंग सेंटर आपल्या संस्थेमध्ये ठेवलं जेणेकरून जो ड्रायव्हर येणार आहे किंवा जो कंडक्टर येणार आहे त्या दोघांनी ते वाहन स्वच्छ केलं पाहिजे हिशोब व्यवस्थित दिला पाहिजे आणि गाडी पार्किंग व्यवस्थित करून आपापल्या घरी गेलं पाहिजे म्हणजे रात्री साडे दहा अकरा वाजता जरी वाहन आलं तर ते स्वच्छ करूनच त्या ड्रायवर कंडक्टरने ठेवून हि जे गाडी जागा पार्क करून मगच ते गेलं पाहिजे म्हणजे स्वतः गुरु आपले जीवन जगले त्या पद्धतीनं सांगण्याचं काय तार्पर आहे आपल्या वाट्याला जे कर्म आहे ते कर्म व्यवस्थित करायला पाहिजे भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाला जे सांगितलं बाबा तुझ्या वाट्याला जे कर्म आहे ते व्यवस्थित कर तसं संसारामध्ये आहे प्रपंचामध्ये किंवा आपल्या ज्या व्यवसायामध्ये आहे तिथं कर्म जर व्यवस्थित केलो तर नक्की आपल्याला सुख आणि आनंद होत राहते म्हणून ह्या संतांचं चरित्र बघत बघत आपण कर्म व्यवस्थित करणार मग कर्मानंतर भक्ती करायला पाहिजे भक्त म्हणजे कोण जो विभक्त नाही तो भक्त म्हणायचा म्हणजे एक संत एक दृष्टांत देतो आणि चिंतन थांबवतो तुकोबारायांचं दे दे तुको जन्मगाव देहूला सगळं जन्मगावावर झालं पण तुकोबाराय देहूला कधी नसायचे एकतर भामरीगड भामचंद्रगड या गडावरतीच असायचे नसेल तर मग लोहगावला वगैरे तुकोबासाठी वगैरे जायला लागले कारण तुकोबारांचे सगळे प्रिय जे जवळचे ताळकरी वगैरे होते ते सारखं लोहगावला वगैरे असायचे लोहगावला सारखं प्रवचन कीर्तन वगैरे असायचे आणि ब्राह्मण स्त्री आजी होती आणि खूप तुकोबारांच्यावर खूप प्रेम करायची तुकोबारांचं ज्ञान तुकोबारांचं वैभव तुकोबारांचं त्याग तुकोबारांची भक्ती खूप प्रेम करायची आतोनात जसं आई मुलावर प्रेम करत तसं तुकोबांच्यावर प्रेम करायचे मग ते तुकोबारांना विनंती केली तुकोबार आया खरंच तुम्ही खूप मोठे वैष्णव आहे आणि माझी विनंती आहे मी गरीब ब्राह्मण आहे माझ्याजवळ झोपडे आहे आणि माझ्या घरी तुम्ही येऊन एक दोन घास प्रसाद करावं आणि माझ्या झोपडीमध्ये तुम्ही कीर्तन करावं अशी विनंती आहे त्या आजी माऊलीचा तिने भाव तुकोबाराने जाणला जाणल्यानंतर ठीक आहे माऊलीनं परवानगी दिली मा आजीबानी मला एक तीन चार दिवस मला वेळ द्या मी थोडंसं मोलमजुरी करते थोडंसं साहित्य गोळा करते उलफा गोळा करते आणि एक अकरा ब्राह्मण आणि तुकोबार आहे अशी बारा, बारा लोकांना मी प्रसादाची सोय करते आणि आपण हे करूया मुलांनी झालं ठीक आहे म्हणलं एक दोन तीन दिवसानं प्रसंग आला तर आपण एक सोमवारी आपण प्रसादच करूया शुक्रवारी बोलली ती तो रविवारी आदल्या दिवशी इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला की ज्या आजीच्या घराजवळ एका ब्राह्मण गावच्या पाटलाचा मोठा वाडा होता आणि पूर्वीच्या काळात वाडा ही मातीचं असायचं मोठं मोठं असायचं चार था, चार फुटा चार था, चार फुटाच्या साडेतीन फुटाच्या मातीच्या भिंती असायच्या आणि तो उंच उंच वाडा होता आणि बरोबर त्या वाड्याला बरो लागून त्या आजीची झोपडी होती इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला की ती पाणी झिरपून झिरपून ते भिंतीची जी भि मातीची भिंतीची साईज आहे ती साईज वाढली साईज आजीवायला तर प्रश्न पडला मित्र तर उद्या तुकोबाऱ्यांना घरी बोलवणार आहे तुकोबारांचं दर्शन घेणार आहे तुकोबारांची पूजा करणार आहे तुकोबारांना प्रसाद करायचा आहे आणि हे काय नवल संकट आले म्हणून ते आजी खनकुन होऊन म्हणजे आत्मवेदना झाली मग ठीक आहे मग दुसऱ्या दिवशी सोमवारावर होता तुकोबारांचं दर्शनासाठी गेली आणि महाराज म्हणाले तुमचं कीर्तन आज संध्याकाळी आमच्या घरी करायचं होतं प्रसाद घ्यायचा होता आणि दुर्दैवानं बघा म्हणजे भिंत किती मोठी झाल्या फुगल्या आणि कंडा लागल्या लागल्या म्हणला म्हणजे मातीच्या भिंती कल फुगून फुगून कलदत असतात कळत असे म्हणले तर ते ठीक आहे जवळ म्हणाले बुग्या म्हणाले मग तुकोबारांच्याकडे इतकी शक्ती ज्ञान हे होतं की ते आमचे महाराज आम्हाला सरकं सारखं सांगते जे महापुरुष असतात त्यांना मती श्रुती अवधी मनप्राणी केवळ असे पाच ज्ञान असे ते संतांच्याकडे असतात म्हणू लागले मग ते तुकोबारा म्हणाले त्या भिंतीचा काय घास आहे काय म्हणू लागले जिथं संत दर्शन घेणार आहे संतांचं चिंतन होणार आहे जिथं माझ्या कीर्तना प्रत्यक्ष पांडुरंग तिथं येणार आहे त्या भिंतीचा काय घास आहे काय लागले मग चला लागले आजीबाईंना पण आनंद झाला तुकोबाराय घरात गेले मग ते अकरा ब्राह्मण जे होते ते आज जायलाच तयार कारण छोटी छोटीशी झोपडी होती आणि भिंत तर अशी यल आकार होऊन असं कलनणार होती ते ब्राह्मण वगैरे तयार नाही मग प्रत्यक्ष पहिला तुकोबारायला गेले तुकोबाराय गेल्यानंतर मग तिथं काय असेल ते आजीज वगैरे ते प्रसाद वगैरे घेतले पण ते ब्राह्मण लवकर कोण प्रसाद घ्यायला तयार नाही तुकोबारायने जबाबदारी घेतली तुम्ही काय काळजी करू ह्या भिंतीला काय होत नाही आणि भिंत काय पडत नाही म्हणून लागली तुम्ही निश्चिंत नाही मग सगळे लोक वगैरे आले टळकर वगैरे चौदा टाळकरे तिने मग तुकोबाऱ्यांनी जय जयकार केला ते पुंडली कर्धा हरिटल ते प्रसाद वगैरे घेतला आनंदानं मग आजीला आनंद झाला कारण भक्तीनं अगदी भक्तीनं तिने तुकोबाऱ्यांना ते आवडलेली विनंती केली होती ते सगळं व्यवस्थित झालं आणि यांच्या शक्तीनं जी भिंत पावसानं जी जे कलनणार ते अजिबात कलनली नाही मग हे तुकोबाऱ्यांच्या लक्षात आलं आता सगळं झालेलं आहे तुकोबाराय म्हणतात सगळ्यांना जे अकरा ताळ बारा चौदा टाळे करते सगळ्यांना बाहेर काढले जे ब्राह्मण होते त्यांना बाहेर काढले आणि आजीबाईला आजी आजी घेऊन सगळ्यांना असं गेटच्या बाहेर काढले भरपूर एक शंभर पावलं दूर गेल्यानंतर मग तुकोबार आहे एक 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 पावलं घेत नाम घेत रामकृष्ण हरी रामकृष्ण जप घेत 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 एक एक पावलं पुढं आले पुढं आल्यानंतर जी भिंत होती ती हळू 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 कोलली कोलल्यानंतर मग ठीक आहे जे काय व्हायचं होतं ते झालं म्हण लागले दुसऱ्या दिवशी सकाळी तुकोबारा लोहू गावातले जे भक्त लोक आहेत त्यांना विनंती केली ही गरीब आजी आहे म्हणून लागले ह्याला तुम्ही आम्ही आधार द्यायला पाहिजे म्हणजे संतांची दूरदृष्टी काय आहे तर ह्या आजीला आधार द्यायला पाहिजे त्या लोहारला सांगितलं लोहार दादा तुम्ही हे साहित्य नाही पाहिजे दादा तुम्ही हे साहित्य नाही पाहिजे गौंड्याला सांगितलं तुम्ही माथ्या नाही पाहिजे तुकोबारांची वचनामध्ये ती शक्ती होती गावातल्या सगळ्या लोकांनी साहित्य दिलं आणि दीड दे महिन्यामध्ये ते जे आजीचं जे काय झोपडी पडली ते दीड महिन्यामध्ये वास्तू उभा केली वास्तू उभा करून तुकोबारांनी पुन्हा दीड महिन्याने त्या आजीच्या घरी कीर्तन केलं आणि त्या आजीचं जे काय सुख आनंद वर त्याला दिलं म्हणजे हे ह्या चरित्राचं सांगण्याचं तात्पर्य काय संतांची खूप व्यापक आणि सूक्ष्म दृष्टी असत्या आणि ती सूक्ष्मदृष्टी आपण सुद्धा साधकाने तुम्ही आम्ही अभ्यास करायला पाहिजे चिंतन करायला पाहिजे म्हणून सदा आमचे श्रीगुरु सारखं सांगायचं सदा संतापशी जावे त्याच्या जवळी बसावे उपदेश न देता तरी ऐकाव्या त्या गोष्टी त्याची उपदेश होती त्याने कष्ट नष्ट होती वासुदेव म्हणे संत संगती करती पसंत कारण संतांची संगतच आपल्याला पसंत करत असते आपल्याला ज्ञान भक्ती वैराग्य शांती आनंद हे सगळं सद्गुरू स्वतः सद्गु जण जगून आपल्याला देत असतात म्हणून काय सांगितलं जिथं आपल्या बुद्धीवर जे आवरण चुकीच्या पद्धतीने ते मळकर धुवायला पाहिजे आपण आपल्या पिशवीमध्ये नको ते इतक्या गोष्टी भरलेल्या असतात त्या स्वच्छ करायला तयार नाहीत एखादी बिये झालेली मुलगी एका बाजारामध्ये गेलेली असे आमच्या गावातला प्रसंग आहे महाराज खरोखर आमच्या गावातला प्रसंग आहे बिय झालेली मुलगी ती गेली आणि पहिला तिला बाजार करायचा होता आणि ती टोमॅटो घेतली पिशवीमध्ये काय केली पहिला टोमॅटोच घेतली तिनं टोमॅटो घेतल्यावर तिला देशी केळं होती घरात शिकरण करायला पाहिजे मग त्या टोमॅटो घेतल्यावर पुन्हा देशी केळे घेतली देशी केळी घेतल्यानंतर तिला आवडले की आठवले की बाबा आपल्या आजोबाला चिक्कू आवडतात तिला ते, आमरसो चिक्कू फळांचा रस करून द्याला मग त्या केळांच्या देशी केळी पिकलेली होते आणि त्याच्यावर पुन्हा चिक्कू घेतले आणि चिक्कू घेतल्यानंतर एक त्यांच्या शेजार एक भला एक मोठा शेतकरी होता आणि त्यानं प्रेमाखात एक भोपाळा मोठा दिला त्याला मग तो घे घेतलेला भोपाळा सुद्धा त्या मुलगीनं काय केली तर त्या पिशवीतच घातले मग ते घरापून देऊ पण ते सगळे चिक्कू असू दे आणि केळ असू दे त्याचं शिकरण झालं हो मग आमच्या गावात म्हणजे बी ए म्हणजे बावळट आणि ए म्हणजे एरपट बी एन एम ए जा बी ए बी ए झालेली जी मुलगी होती म्हणजे आपल्या मुलींच्यावर जर ह्या बुद्धी जर गोष्टी जर घडत नसतील ते म्हणजे कसं आहे बाजार करण्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या जर गोष्टी जर लक्षात येत नसतील तर, तर आपण ते मग संसारात तर काय पुढे गोष्टी करतोय तसं आपण अध्यात्मामध्ये साधकाने आपल्या बुद्धीचं चिंतन करायला पाहिजे बाबा काय आहे माझं मन म्हणजे काय माझे संस्कार कुठले आहेत मी कुठल्या सहवासात राहायला का पाहिजे माझं कार्य काय असायला पाहिजे माझी सद्गुरूंची सेवा कशी घडायला पाहिजे माझ्या आश्रमाची परं परंपरा काय आहे सेवा काय ह्या गोष्टी जर दररोज तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थान जर चिंतन केलो तर आपल्याला आध्यात्मिक प्रगती होते संसारिक प्रगती होत राहते आणि जर आपण हाय असं जर सुंब्या बैलासारखं जर जड बैलासारखं जर जगत असोल तर आपली आध्यात्मिक प्रगती होते म्हणून अध्यात्मामध्ये अंतकर चतुष्टीला खूप महत्व आहे म्हणून आमची मौली सांगायचे नको नको म्हणा गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासावया काळाची बा उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप सोडविना बंधू पाटीची बहिण शेजारची कामिना दूर राहे म्हणून नको नको म्हणा गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासवया तुका का म्हणी तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून ये म्हणजे संतांचं जे चरित्र आहे तिने आपल्याला सगळं सांगायला लागलं पण ते आम्ही जीवन जगत असताना हे करतात आणि संत कबीरांच्या बद्दल खूप छान मौल्य मा आम्हाला सांगायचे एकदा संत कबीरदास जी काशीला वगैरे असताना गंगेला वगैरे स्नान करत असताना तिथं ध्यान करत बसलेली होती आणि एक साधू भली मोठी दाढी जटा राख लावलेला हातात माळा गळ्यात माळा सगळ्या माळावर अगदी मोठा साधू होता तो कबीरदास दर्शन घ्यायला गेले तिथं कबीरदास दर्शन घ्यायला गेलं म्हणलं गे। कबीरदास म्हणले उपर तो बहुत अच्छा अंधर का राम जाने म्हणू लागली अंधरकर राम ज्यालणी म्हणतात तो साधू कामला काय म्हटलं अस रे साधू म्हटला हो बी समज गया म्हण म्हणजे संतांची बारकावे कसे असतात संत कसं समजून घ्यायचं असतात हे संतांचं आहे मग संत कबीरांच्या मध्ये खूप छान मौली म्हणायची दोन चरण म्हणतो आणि सेवा थांबवतो हो। झिल मिल झिल मिल निशिदिन चमके झिलमिल झिल मिल झिल मिल निशिदिन चम के जिला मिला, जिला मिला, निशी जैसा मोती जैसा निरमल मोती नजर न आवे आतम ज्योति नजर न आवे आत्मी ज्योति कहत सुन भई साधु कहत सुन भई साधु घर वाचत पोती नजरन आवे आत्म नजर नजरन आवे आत्म नजर नजरन आवे आत्म ज्योती म्हणून आमची माऊली असू दे ती शास्त्री गुरु असे खूप छान म्हणजे तुम्हाला त्या भगवंताचं अनुसंधान ती जी आत्मज्योत आहे त्या आत्मज्योतीचं एकदा तुम्हाला दर्शन झालं की बस म्हणला तुम्ही तुम्हाला जन्माला आलेलं जो सार्थक झाले म्हणजे त्या आत्मज्योतीच्या दर्शनासाठी साधकानं ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे म्हणजे जोवरी अर्जुना तो बुधू भेटना मना तववरी या साधने भजावं लागेल म्हणजे ते काय भजन पूजन कीर्तन श्रवण जे साधक जे गोष्टी जे साधकाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तो पण करायलाच पाहिजे ते आत्मज्योतीचं दर्शन घेण्यासाठी हे खूप कष्ट आहे साधना करायला पाहिजे गुरूंच्या जवळ राहून अभ्यास करायला पाहिजे असे गुरु तुम्हाला आम्हाला लाभलेले ला आहेत अशा गुरूंचा तुम्हाला आम्हाला सहवास लाभू दे चिंतन करण्यासारखं खूप आहे बोलण्यासारखं खूप आहे मी नवीन साधक आहे आणि माझ्यासारख्या सामान्य साधकाला आश्रमाने दहा मिनिट चिंतन करण्याची सेवा दिली यावर लागली सगळ्यांचा अध्यक्ष उपाध्यक्ष मौली आणि आपल्या सर्वांचा अगदी मी मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या पूर्ण विराम देतो कुंडली कवर्धहरी